ऐका की, एक आंब्याचं झाड आहे.
हां. एकच आंब्याचं झाड आहे फक्त?
हा, आणि एक भुईमुगाचं झाड आहे.
बरं, भुईमुगाचं पण एकच झाड आहे.
हा, मग हा, तुम्ही कुठलं घ्याल सांगा बरं.
अशी मिळून दोन झाड आहेत का? मी वय मी आधी भुईमुगाच्या शेंगाचं झाड घेईल बघ अर्पिता मी.
हं. बरं, घेणार तुम्ही मान्य आहे.
हां.
पण भुईमुगाचं झाड मोठं असेल का आंब्याचं झाड मोठं असेल सांगा बरं.
कसं आहे माहिती आहे का, विचार जर केला का भुईमुगाचं झाड मोठंच राहणार.
हं.
कशावरनं सांगू का तुला? आंबा किती महिना दोन महिना खाऊ शकता तुम्ही, बरोबर का? आणि भुईमुग एकदा तर शेंगा वाळवून ठेवल्या बरं का, ती तुम्ही वर्षभर खाऊ शकता. किती दिवस?
वर्ष.
तसा आंबा खाऊ शकतो का?
नाही अहो, खरं आहे तुमचं.
मग मला तर वाटतं मग शेंगाचंच झाड चांगलं बघ.
पण पवनचे पप्पा, तुम्ही या गोष्टी लक्षात घेतली का?
काय ना हा का अर्पिता?
मेन पॉईंट तर अं, भुईमुगाचं झाड नसतंय.
हा, असं कसं काय झाड कसं काय नसते वर?
बरोबर. येल असतंय भुईमुगाचा.
पण तू काय म्हणली, भुईमुगाचं झाड म्हणली का नाही?
अहो पवनचे पप्पा, चुकीचा प्रश्न विचारल्यावर बरोबर उत्तर द्यावं लागतंय.
असं असतंय काय काय?
अं, मग मला सांगा, भुईमुगाचं झाड तर काय नसतंय, येल असतंय.
हां हां हां
त्याला लागल्या एक लेतले एवढ्या शेंगा, त्याच्यावर लागत नाही.
हां हां हां
तेवढ्या शेंगा तुम्ही खाल्ल्या एकदा, मग झालं, ते झाड जळून जाणार.
हां. बरोबर आहे की.
येल जळून जाणार, शेवटी ती गायला टाकणार तुम्ही.
हां हां
तसं आंब्याचं झाड एका वर्षी जवळजवळ हजार आंब देते देते बरोबर.
हां हां. बरोबर आहे, त्यात काय विषय नाही.
पोटभर खाऊन तुम्ही कोणच तर खाचाल.
बरोबर आहे अगं अर्पिता तुझं म्हणते ती.
हा, आणि मग ते झाड काय मोडत नसतंय.
खरं आहे की.
आता ह्या वर्षी आंबा लागले आणि पुढच्या वर्षी आंबा, आंबच आंबा परत.
हम्म.
तसं येलाचं पण तुम्ही तसं करू शकता, पण तुम्हाला शेंगा खायला मिळणार नाही.
हम्म.